समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचे धडे देत भारताला आध्यात्मिक आणि सामाजिक उंचीवर ठेवणारे मानवतावादी समतेचे आद्य प्रवर्तक श्री संत रोहिदास महाराज यांची 30 नोव्हेंबर रोजी पुण्यतिथी. त्यानिमित्त सिन्नर शहरातील संत रोहिदास महाराज नगर येथे चर्मकार बांधवांनी एकत्रित येत त्यांच्या प्रतिमेचे मनोभावे पूजन करून त्यांची 482वी पुण्यतिथी विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. संत रोहिदास भारतातील एकमेव असे संत आहेत की ज्यांना विविध नावाने ओळखले जाते, जसे बंगालीमध्ये रुईदास, राजस्थानीमध्ये रोहिदास, मराठीत रविदास, पंजाबीमध्ये रैदास अशी त्यांची नावे प्रचलित आहेत. संत रोहिदास हे रामभक्तीत तल्लीन राहत असत. हाताने चप्पल बनवताना मुखी रामनाम जप करीत असत. रामभक्त रोहिदासांच्या रामभक्ती वेडाने त्यांच्या व्यवसायाचे आणि संसाराचे नुकसान होत होते. त्यामुळे त्यांच्या वडिलांनी त्यांना वेगळे काढले. तरी देखील त्यांनी आपला भक्तिमार्ग सोडला नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार मन शुद्ध पवित्र असेल तर कुठेही समाधान लाभते असा विचार असणारे रोहिदास त्यांच्या दोहातून म्हणतात की मन चंगा तो कटोती में गंगा. माणसाचे मन पवित्र असेल, त्याला जातीयवादाचा स्पर्श झाला नसेल तर चांभाराच्या कुंडातही गंगाजलाचं पावित्र्य दिसून येते. त्यासाठी आपला दृष्टिकोन तसा असायला हवा. यातून त्यांच्या विचारांची व्यापकता कळून येते. जातपात, श्रद्धा, अंधश्रद्धा नव्हे तर एकजूट आणि धर्म तसेच देशप्रेमाबाबत रोहिदासांनी अतिशय परखड विचार प्रकट केले. त्यांनी माणूस आणि देशाच्या हितासाठीच उपदेश केले हे दिसून येते. अशा या महान संतांचा मृत्यू इसवी सन 1527 साली राजस्थान राज्यातील उदयपूर जवळील चित्तोडगड येथे झाला. रोहिदास संप्रदायी संत रोहिदास यांची पुण्यतिथी चैत्रवद्य चतुर्दशीला साजरी करतात. त्यामुळे सिन्नर शहरातील संत रोहिदास महाराज नगर येथेही बुधवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी त्यांची 482वी पुण्यतिथी विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. त्यानिमित्त समाज बांधवांच्या वतीने सायंकाळी संत रोहिदास यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सदरील पुण्यतिथी कार्यक्रमास संजय आहिरे, भाऊसाहेब शिलावट, रंजना आहिरे, सचिन आहिरे, केशव आहिरे, आकाश आहिरे, जिजाबाई आहिरे, अनुसया आहिरे, राजेंद्र पंगाळ, सुनीता आहिरे, किशोर आहिरे, पूजा पंगाळ, भाऊसाहेब ठाकरे आदींसह समाज बांधव उपस्थित होते. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज दिनांक 30/11/2022 सर्व समाज बांधवांना रोहिदास जयंतीच्या पुण्यतिथीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. तसंच 482 ही पुण्यतिथीनिमित्त बारागाव पिंपरी रोहिदास नगर या बोर्डाचं भूमिपूजन इथं करण्यात आलं.
आज दिनांक 30/11/2022 रोजी मन चंगा तो कटोती में गंगा श्री संत रोहिदास महाराज नगर येथे आज 482 पुण्यतिथी आम्ही सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन तर इथे एकत्र येऊन प्रतिमेस विनम्र अभिवादन करण्यात आले.
समतेचे आद्य प्रवर्तक श्री संत रविदास महाराज यांची आज दिनांक 30/11/2022 रोजी 482वी पुण्यतिथी संत रविदास महाराज नगर सिन्नर येथे सर्व समाज बांधव यांच्याकडून संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आले.